महाराष्ट्र विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाच्या कामकाजाच्या पहिल्याच दिवशी मंगळवारी शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूरकरांचा जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला पिण्याचा पाण्याचा प्रश्न औचित्याच्या मुद्द्याद्वारे मांडला. आमदार देवेंद्र कोठे यांनी पाण्याचा प्रश्न विधानसभेत मांडल्यामुळं सोलापूरकरांनी समाधान व्यक्त केलंय. यावेळी बोलताना आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की उजनी धरण सोलापूरच्या पाणी पुरवठ्यासाठी असूनही सोलापूरला आठवड्यातून केवळ एकदा पाणी पुरवठा करण्यात येतोय. महापालिका प्रशासन पाणी पुरवठा करण्याकामी कमी पडत आहे. सोलापूरच्या पाणी पुरवठ्यासाठी टाकण्यात येत असलेल्या दुहेरी जलवाहिनीच्या 110 किलोमीटरच्या कामापैकी 106 किलोमीटर जलवाहिनीचं काम पूर्ण झालंय. आता केवळ 4 किलोमीटरचं काम राहिलं आहे. दुहेरी जलवाहिनी कार्यान्वित झाल्यावर सोलापूर शहराला रोज किंवा किमान एक दिवसाआड पाणी मिळेल, असं महापालिकेकडून सांगण्यात येत आहे. परंतु महापालिकेनं अद्याप जलशुद्धीकरण केंद्राची जागाच ताब्यात घेतली नाही. राष्ट्रीय महामार्ग तसंच अन्य कारणामुळे हे काम थांबल्याचं महापालिका प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता हे काम तातडीनं पूर्ण करून घेण्याबरोबर नियमित पाणी पुरवठा करण्यासंदर्भात प्रशासनानं सूचना द्याव्यात, सोलापूरकरांचा पाण्याचा प्रश्न सोडवावा, अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी विधानसभेत केली आहे.
सोलापूर शहराला उजनी ते सोलापूर असे दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक वर्षापासून संथ गतीने सुरू आहे. यामुळं उजनी धरण सोलापूर जिल्ह्यात असून सुद्धा सोलापूर शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होत आहे. यासाठी महापालिका प्रशासन कुठेतरी कमी पडताना दिसत आहे. 110 किलोमीटरपैकी 106 किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे. केवळ 4 किलोमीटरचं काम प्रलंबित असताना देखील हे काम पूर्णत्वास होत नाही आहे. त्याचबरोबर महापालिका प्रशासनाच्या वतीने शहराला आज आठवड्यातनं एकदा पाणी दिलं जातं. मागील अनेक वर्षापासून दुहेरी पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतरनं रोज किंवा एक दिवस आड पाणी होईल असं महापालिका प्रशासन सांगत असताना आज त्या जलशुद्धीकरणाची केंद्राची जागाच महापालिकेने अद्याप ताब्यात घेतलेली नाही. अनेक ठिकाणी नॅशनल हायवेमुळं जागा ताब्यात घेतली नाही. अशा अनेक अडचणीमुळं हे काम प्रलंबित राहत असल्याचं महापालिका प्रशासन सांगत आहे. मी सरकारच्या द्वारे महापालिकेला सूचना देऊन हे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन सोलापूर शहराला नियमित पाणी पुरवठा होण्यासाठी सूचना व्हावेत अशी या औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे विनंती करतो.
अनेक वर्षापासूनची असलेली सोलापूरकरांच्या पिण्याच्या पाण्याची समस्या विधानसभेत मांडल्याबद्दल सोलापूरकरांनी आमदार देवेंद्र कोठे यांचं समाज माध्यमातून कौतुक केलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.